तर मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या म्हणजे 24 जून 2025च्या पूर्ण भागाचा व्हिडिओ रिव्ह्यू बघण्यापूर्वी मला एक प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये द्या की आजच्या भागात सायली आणि अर्जुनने महिपतच्या घरी जाऊन घोडचूक केली काय? कारण तुम्हाला आजचा भाग बघितल्यानंतर हाच प्रश्न नक्की पडेल. उत्तर मात्र कमेंटमध्ये द्या. त्यासाठी हा भाग पूर्ण बघा. आणि कालचा भाग तुम्ही जर बघितला नसेल, मिस झाला असेल तुमच्याकडनं, तर मी कालच्या भागाची व्हिडिओ लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये टाकत आहे, तो नक्की बघा. चला तर मग आजचा भाग सुरू करूया. तर आजच्या भागाची सुरुवात होते साक्षीच्या रूमपासून. जिथे आपण काल बघितलं होतं की सायलीने साक्षीला सगळे दागिने काढून ठेवायला सांगितले असतात आणि आता सायलीला ते दागिने बघायचे असतात, म्हणून ती काय करते, एक नाटक करते. ती जोर जोरात खोकायला लागते आणि पाणी पाणी असं बोलायला लागते. साक्षीच्या नोकराला आवाज येते, मात्र नोकरी येत नसताना ती स्वतःच पाणी घायला जाते. आणि जशी साक्षी रूमच्या बाहेर पडते, सायली लगेच कामाला लागते. तिचे ते ड्रॉवर उघडते आणि तो जो मगाचा लॉकेट काढून ठेवला ती बघते, मात्र अनफॉर्च्युनेटली ते लॉकेट ते नसतं जे सायलीला बघायचं असतं. म्हणून ती बाकीचे पण दागिन्यांचे बॉक्स बघते, पण त्यात पण ते लॉकेट नसतं. आणि तिला ते बघता बघता खाली दोन चाव्या सापडतात. त्या दोन चाव्या घेऊन ती बाजूचे कपाटे उघडते, कपाटमध्ये सुद्धा शोधते. पण मित्रांनो, एवढं सगळं होईपर्यंत साक्षी काय विहिरीत पाणी आणायला गेली ती काय मला माहीत नाही, कारण तिला बराच वेळ लागतो पाणी आणायला. तोपर्यंत इकडे बाहेर ना महिपत येतो आणि जसा महिपत गाडीतनं खाली उतरतो, अर्जुन लगेच स्वतःच्या गाडीची काच वरती करतो, कारण त्याला भीती वाटत असते की महिपतने जर आपल्याला बघितलं तर सगळा प्लॅन फेल होईल. आणि लगेच तो सायलीला फोन लावून सांगतो की महिपत सुद्धा आता घरी आलाय, तू पटकन तिथून बाहेर पड. मात्र सायली त्याला म्हणते की माझं काम अजून काही झालं नाहीये, थोडं काम बाकी आहे. मात्र अर्जुन म्हणतो काही नाही, लगेचच्या लगेच बाहेर पड. आणि ती पण हा शब्द बोलते आणि तेवढ्यात साक्षी तिच्या खांद्यावर हात ठेवते. आणि मित्रांनो, हा सीन खूप भयंकर होता. म्हणजे सायलीच्या चेहऱ्याचे एक्सप्रेशन बदलतात, ती एवढी घाबरलेली आपल्याला दिसते आणि साक्षीचा पण चेहरा एकदम सिरियस झाला असतो. म्हणजे असं वाटतं की जणू साक्षीने तिचं बोलणं पूर्ण ऐकलंय. पण मित्रांनो, इथे एक ट्विस्ट येतो. साक्षीने तिचं बोलणं काही ऐकलं नसतं. उलट ती सायलीला म्हणते की तू माझी कंप्लेंट करते का तुझ्या कंपनीकडे की मी किती वेळची आले पण क्लायंट मात्र आला नाही वगैरे वगैरे. सायली म्हणते नाही मॅडम, असं काही नाही, हा माझ्या घरून फोन होता. मग साक्षी म्हणते ठीक आहे ठीक आहे, हरकत नाही, पाणी घे आणि आता तुला बरं वाटतंय का असं म्हटल्यानंतर ना आता तिला माहिती आहे पाणी म्हणजे सायलीला माहिती आहे पाणी प्यायचं असेल तर आपल्याला मास्क काढावं लागेल आणि मास्क जर काढला तर साक्षीला आपलं रूप खरं कळून जाईल. म्हणून ती ना आणखी मुद्दाम मोठे मोठे खोकला लागते आणि म्हणते मला तुमचा फेशियल करायचा आहे पण हा खोकलाच थांबत नाही आहे. आणि तिचं खोकणं बघून साक्षी पण तिला म्हणते तू जा इथून बाई, तुझं सगळं सामान घे आणि लवकर निघून जा, कारण हे फार हायजेनिक आहे. मात्र सायली एकदम हुशारपणे तिला असं दाखवते की ती एक ब्युटिशियनच आहे खरी. ती म्हणते मॅडम प्लीज माझी कंप्लेंट माझ्या कंपनीकडे करू नका आणि तुमचा हा जो 50% डिस्काउंट आहे ना आपण कॅरी फॉरवर्ड करू. साक्षी म्हणते जा बाई लवकर निघ इथून. जसंच लगेच सायली काय करते, सगळं सामान पॅक करते आणि घराबाहेर पडते. आणि मग तिकडे मात्र किल्लरांच्या घरी वेगळंच काहीतरी चाललं असतं. रविराज आणि प्रतिमा दवाखान्यातून जाऊन आल्यानंतर रविराज प्रतिमा त्याच्या मागे लपवतो आणि सुमनला नागराजला आवाज देतो. दोघे धावत पळत बाहेर येतात आणि मग लगेच रविराज म्हणतो, तुमच्यासाठी खूप मोठं सरप्राईज आहे असं म्हणून तो बाजूला सरकतो. आणि मित्रांनो, आपल्या इथे दिसतंय की आता प्रतिमाच्या चेहऱ्याचे जे काय उरले सुरले डाग होते ते पण एकदम क्लीन आणि क्लिअर झाले, म्हणजे तिचा चेहरा पूर्वीसारखाच झाला. हे बघून सुमन आणि नागराज दोघे तिची स्तुती करतात. अर्थात नागराज त्याची खोटी खोटी स्तुती करतो, मात्र सुमन खरंच खूप खुश होते आणि ती म्हणते, वहिनी मला एवढं माहीत होतं की तुमची आज डर्मॅटॉलॉजिस्टकडे शेवटची अपॉइंटमेंट आहे, पण इतका फरक पडेल हे मला कधीही वाटलं नव्हतं. म्हणून ती तिचा हात धरते आणि ओढत ओढत तिच्या फोटोजवळ घेऊन जाते, म्हणजे कोणाच्या, प्रतिमाच्या. आणि त्या फोटोकडे बघत म्हणते की वहिनी, तुम्ही जर हा फोटो बघितला ना तर तुम्हाला असं वाटेल की तुम्ही स्वतः आरशात बघताय स्वतःला. मग मात्र प्रतिमा थोडी लाजते आणि तिला म्हणते, अगं सुमन, हा फोटो माझा 20-22 वर्षापूर्वीचा आहे. लगेच मित्र रविराज ना रोमॅन्टिक मोडमध्ये म्हणतो, प्रतिमा हा तुझा फोटो जरी 20-22 वर्षापूर्वीचा असेल मात्र तू आजही माझ्यासाठी तीच प्रतिमा आहे. लगेच सुमन म्हणते, हो ना वहिनी, तुम्ही ना पूर्णाईला भेटायला हवं, कारण पूर्णाईला तुम्हाला बघितलं ना ती फार खुश होऊन जाईल. मग प्रतिमाला सुद्धा वाटतं की आपण एकदा पूर्णाईला त्यांना म्हणजे सगळ्या सुभेदारांना भेटायला हवं. ती लगेच रवीला म्हणते, हो ना, खरंच ना, आपण किती दिवस झाले पूर्णाईला आणि घरच्यांना म्हणजे सुभेदारांना भेटलो नाही आहे, आपण एकदा नक्की जाऊया. रविराज म्हणतो, एकदा का आपण आज आत्ता लगेच जाऊया. प्रतिमा पण आश्चर्यचकित होते, आत्ता? म्हणतो, हो, तुझं बोलणं म्हणजे माझ्यासाठी हुकूम आहे. आणि लगेच दोघेही इकडे सुभेदारांच्याकडे जायला निघतात. आणि मित्रांनो, होतं काय, सुभेदारांच्या घरी प्रिया मात्र अर्जुन आणि सायलीची वाट बघत असते. ती मनात विचार करते, हे इतका वेळ झाला अर्जुन सायली कुठे आहेत, वरती पण नाही आणि बाहेर गेले असतील तर एवढा त्यांनी यायला हवं होतं. आणि तिला वाटतं की काहीतरी गडबड आहे, म्हणून ती म्हणते मी साक्षीला फोन करते आणि ती फोन करण्यासाठी बाहेर येऊन उभी राहते, म्हणजे फोन करायला लागते. तोपर्यंत अर्जुन आणि सायलीसुद्धा गाडीतून वापस येतात, पण सायलीच्या अंगावर तो ड्रेस असतो, स्कर्ट वगैरे, म्हणून ती अर्जुनला म्हणते, मी काय करते, मागच्या दारातनं म्हणजे मागच्या अंगणातनं आउट हाऊसमध्ये जाते आणि कपडे चेंज करते, तोपर्यंत तुम्ही बाहेर थांबून ना कोणी काही येते का तिथे लक्ष ठेवा. तो सुद्धा म्हणतो हो. मग दोघे जसे गेटमध्ये येतात त्यांना दिसते समोर प्रिया, आणि प्रिया साक्षीला फोन लावायचा प्रयत्न असते. आणि मित्रांनो, मला इथे एक ना एक गोष्ट खटकली, म्हणजे काल काय झालं, सायली म्हणजे साक्षीच्या घरी गेली आणि तिला काय तिथे प्रिया सापडली नाही किंवा दिसली पण नाही. आणि एव्हाना म्हणजे प्रिया जेव्हा महिपतच्या घरातून बाहेर पडते अर्जुनला पण ती दिसत नाही. इथे मात्र होतं काय, ज्यावेळेस अर्जुन सायली गेटमध्ये येतात आणि त्यांना समोर प्रिया दिसते, ते दोघे लवकर म्हणजे पळत पळत लगेच दुसरीकडे जातात. आणि इथे प्रियाला मात्र संशय येतो, ती म्हणते आत्ता कोणीतरी इथून निघून गेलं, तो अर्जुन असेल का? म्हणजे बघा लेखक त्या प्रियाला किती फुटेज देत आहे, म्हणजे ती एवढी हुशार दाखवली की तिनं न बघता सुद्धा अंदाज बांधला की इथून नक्कीच अर्जुन गेला असेल, म्हणून ती पण त्या दिशेला जाते जिकडे अर्जुन गेला तिला असं वाटत असतं. आणि ती गेल्यानंतर लगेचच गेटमधनं रविराज आणि प्रतिमा सुद्धा येतात.
आणि रविराज प्रतिला म्हणतो की तू ना इथेच थांब, मी घरात जातो आणि तू घरात गेल्यानंतर तुला आवाज देतो, मग आपण ना सगळ्यांची रिॲक्शन बघूया. प्रतिमा आधी नकार देते, तिला वाटतं काय हा पोरखेळ चाललाय. मग आता रविराज म्हणतो आपण ना त्यांची रिॲक्शन बघूया, त्यांना नक्कीच त्यांना आनंद होईल, पण त्यांना आनंद जो तुला बघितल्यानंतर होईल ना तो खूप मोठा असेल. मग तो प्रतिमाला बाहेर उभा करतो आणि स्वतः आतमध्ये जातो. आणि ज्यावेळेस तो आतमध्ये जातो सगळे सुभेदार तिथे बसलेले असतात आणि पूर्णाई रविराज पण फार खुश होत आहे. ते म्हणते रविराज तुम्ही, प्रताप पण म्हणतो अरे रविराज तू पण आलास, पण एकटाच आलास, प्रतिमा कुठे आहे? तो म्हणतो थांबा थांबा थांबा, तुम्हाला एक सरप्राईज आहे. म्हणतो प्रतिमाला आवाज देतो आणि प्रतिमाला जसा आवाज येतो, प्रतिमा आत आल्यानंतर मित्रांनो कल्पना आणि पूर्णाजी, अश्विन आणि प्रताप सगळेच खुश होतात, कारण की तिच्या चेहऱ्याचे डाग आता एकदम निघून गेले असतात. कल्पना म्हणते वा प्रतिमा, तू एकदम पहिल्यासारखे दिसायला लागलीस आता. पूर्णाई तर म्हणते प्रतिमा किती छान दिसायला लागलीस ग तू, तुझ्या चेहऱ्याचे सगळे डाग गेले, किती छान. अरे कोणीतरी ती दृष्ट काढा ग. मग लगेच प्रताप म्हणतो अगं कल्पना हे डाग नव्हते तर तिच्या वाईट काळातल्या खुणा होत्या आणि आता ते निघून गेल्यात, एकदम उत्तम झालं. पण लगेच रविराज म्हणतो पण या सगळ्यासाठी आपल्याला अश्विनला thank म्हणायला हवं, कारण अश्विनने तो डर्मॅटॉलॉजिस्ट मला दिला होता आणि त्याने जर रेकमेंड केलं नसतं तर मला पण कळालं नसतं, आणि त्यांनी इतकी छान ट्रीटमेंट केली की आपली प्रतिमा पूर्वीसारखी झाली. Thank you Ashwin. Ashwin म्हणतो काय काका माझी काय स्तुती करतोस, आणि मला सुद्धा माझी फी मिळाली कारण प्रतिमा आता पूर्वीसारखीच झाली. आणि सगळे बोलत असताना तिथे अस्मिता पण येते आणि अस्मिता सुद्धा मित्रांनो प्रतिमाला पाहून फार खुश होते. ते म्हणते प्रतिमा त्या काय गं तुझा चेहरा अगदी पूर्वीसारखा झाला, म्हणजे आधी मी तुला बघायचे ना असं वाटायचं की जवळपास तुझ्या चेहऱ्यावरचे डाग आता निघून चालले, पण आता तो जवळपास शब्द पण निघून गेला सगळं वाटतं. सगळ्यांचं हसी मग चाललं असताना सगळे तिथे सोफ्यावर बसतात. तोपर्यंत ना इकडे प्रिया अर्जुनच्या मागे गेली असते आपण बघितलंय. लगेच काय करते सायली अर्जुनला बाहेर उभे करते आणि स्वतः त्या रूममध्ये शिरते जिथे मधुभाऊ असतात. मधुभाऊ तिला पाहून आश्चर्यचकित होतात. ते म्हणतात सायली हे कुठले कपडे घातलेत? सायली त्यांना म्हणते मधुभाऊ तुम्हाला सगळं नंतर सांगते, आधी मला तुमच्या बाथरूममध्ये जाऊ द्या आणि कपडे चेंज करू द्या. ती कपडे चेंज करायला आत जाते, इकडे मात्र प्रिया अर्जुनपाशी उभी राहते आणि ती अर्जुनलाच प्रश्न विचारायला लागते, का रे अर्जुन स्वतःच्याच घरामध्ये असं चोरासारखं आलास, काय काय चाललं तुझं आणि तू कुठे इथे काय करतोस तू आणि सायली कुठे आहे? मग मात्र अर्जुन तिला म्हणतो म्हणजे वा अच्छा, म्हणजे आता माझ्या घरात यायला मला मी कसं आलो कुठून आलो याचं स्पष्टीकरण तुला द्यायला पाहिजे का? Are you serious? जा तुझं काम कर, निघून जा इथून. मग मात्र प्रिया म्हणते वा एरवी तूच म्हणत असतोस की तुला काही काम नाही आणि आता म्हणतो जा तुझं काम कर, नक्कीच सांग काय चाललं तुम्ही दोघांचं आणि सायली कुठे आहे?
आणि काय चाललं तुमच्या दोघांचं, म्हणजे काय चाललं मला आत्ता कळालाच हवं. आणि मित्रांनो त्याच वेळेस सायली पण लगेच मधुबांच्या रूममधून बाहेर येते आणि ती लगेच प्रियाला म्हणते, का गं प्रिया, म्हणजे मी आता माझ्या वडिलांना भेटायसाठी पण तुला सांगायला हवं का? आणि अर्जुनला पण म्हणते, चला हो, हिचे काय बोलता. आणि लगेच दोघे निघून जायला लागतात. तोपर्यंत घरात यांना प्रतिमात्याचा आवाज येतो आणि जसा प्रतिमाचा आवाज ऐकते सायली अशी खुश होते ना ती. अर्जुन पण म्हणतो, वा रे वा, म्हणजे प्रतिमा त्यांचा आवाज ऐकला आणि तुम्ही लहान मुली झाल्या खुश झाल्या, चला आपण दोघं जाऊया. म्हणजे दोघे आतमध्ये जातात. मात्र प्रिया इकडे टेन्शन येते, ते म्हणते यार हे दोघे ना उठसूट इकडे येतात, यांच्यामुळे मी जे म्हणजे खोटं कारण सांगते ना की आईकडे चालले बाबाकडे चालले, ते एखाद दिवस उघडकीस येईल, म्हणून ती पण आतमध्ये येते. आणि सायली जशी आतमध्ये येते ती प्रतिमा पाहून इतकी खुश होते, ती म्हणते प्रतिमा आत्या तुमच्या चेहऱ्यावरचे सगळे डाग निघून गेले, तुम्ही किती छान दिसायला लागलात. आणि प्रतिभा पण एकदम इमोशनल होते आणि सायलीकडे आपोआप अशी ओढल्यासारखी येते. सायली ते चेहऱ्यावर हात वगैरे फिरवते आणि तेवढ्याच मित्रांनो प्रतिमाला एका लहान मुलांचा आई इकडे ये असा आवाज येतो. आणि मग ते भावणार सायली म्हणते, सायली तू काही मला बोललीस का, कारण मला आत्ता ना आई म्हटल्यासारखा आवाज आला. मग सायली म्हणते मी काहीच नाही बोलले. आणि सगळेजण इकडे सिरियस होतात की काय नक्की घडतंय. मग मात्र सायलीच म्हणते कदाचित मी माझ्या मनात बोलले असेल आणि तुम्हाला ते ऐकू आलं असेल. आणि मित्रांनो खरं म्हणजे हा सीन खूपच भारी होता, कारण इथे अस्मिता आणि प्रिया सोडून बाकी सगळे जाम खुश झाले. प्रिया तर जाम टेन्शनमध्ये आले, तिला असं वाटायला लागलं की आता प्रतिमा साक्षी सायलीला ओळखते की काय, ही तिची मुलगी आहे म्हणून. बाप रे बाप मित्रांनो हा सीन एकदमच भारी होता. आणि मित्रांनो इथे म्हणजे या टोनवर आजचा भाग संपतोय. तर मी तुम्हाला मगाशी प्रश्न विचारला होता की सायली आणि अर्जुनने महिपतच्या घरी जाऊन चूक केली काय, तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि जर आजचा भाग तुम्हाला आवडला असेल ना लाईक आणि शेअर जरूर करा, कारण उद्याच्या भागामध्ये आता अर्जुन सायलीचा आजचा प्लॅन फसलाय, पण उद्याच्या भागामध्ये नवीन प्लॅन करून ते महिपतच्या घरी जाणारच. आणि ते नवीन प्लॅन कोणता करतात हे जाणून घेण्यासाठी माझं चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून माझा नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात पहिल्यांदा पोहोचेल. तर भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत.